GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या जानेवारी पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक दिनांक 18/1/2024 रोजी जे आजच निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांचं हे परिपत्रक दिनांक 18/1/2024 रोजी निर्गमित झालेलं आहे. हे परिपत्रक प्रति प्राचार्य, मुख्याध्यापक, खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, सराव पाठशाळा, सैनिक शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था, अंशतः अनुदानित शाळा यांना निर्गमित केलेला आहे. याचा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. माहे जानेवारी 2024च्या पगारासंदर्भातल्या अतिशय महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या यान्वये देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सर्व प्रकारच्या अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांना कळवण्यात येत आहे की प्रत्येक शाळाने माहे जानेवारी 2024च्या वेतन देयकासोबत माहे डिसेंबर 2023च्या वेतनामध्ये समाविष्ट असलेल्या कार्यरत कर्मचाऱ्यांची संख्या व लोकसभा निवडणूक 2024करिता आपणास दिलेल्या लिंकवर भरलेली कर्मचाऱ्यांची संख्या याची स्वतंत्र माहिती मुख्याध्यापक यांनी त्यांची खातरजमा करून द्यावयाची आहे आणि सदर माहितीमध्ये तफावत आढळल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापकांची असणार आहे आणि या संदर्भातलं जानेवारी 2024 वेतन देयक त्यांना पारित केलं जाणार नाही असंही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं या जानेवारी 2024च्या पगारासोबत डिसेंबर 2023च्या वेतन देयकातील कर्मचाऱ्यांची माहिती आणि लोकसभा निवडणूक 2024साठी कर्मचारी माहिती ही द्यावी लागणार आहे, अन्यथा पगार जो आहे तो पगार दिला जाणार नाही असंही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.